बेसन पिठाच्या आज आपण वड्या बनणार आहोत. सगळा मसाला काढून घेतलेला आहे. आता हे मिक्सरमधून वाटण काढून घेतलं. कढाई मांडलेली आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकले. जिरे असे थोडे तडतड होऊन द्यायचे. त्याच्यामध्ये आपण थोडं खोबरं कुटून टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं याला. थोडी हळद टाकली, कढीपत्ता त्याच्यामध्ये टाकलेला आहे. वाटण ते आपण आता याच्यात मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं वाटण. आपला थोडं तीळ टाकलेले, थोडी कोथिंबीर. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण 2 चमचा मीठ टाकलेले आहे. त्याच्यामध्ये आता 2 लिटर आपण पाणी टाकणार आहोत. आणि आपलं पीठ 1 किलो आहे बेसन पीठ. मस्त असं चाळून घ्यायचं सगळं. आता आम्ही चाळून घेतलेलं आहे. पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आता आपण हे बेसन पीठ त्याच्यात आपण हटणार आहोत. असं मस्त असं एकसारखं असं हटायचं, अजिबात गोळे होत नाही, काही होत नाही त्याच्यामध्ये. एकदम मस्त हटीत राहायचं, थोडंसुद्धा थांबायचं नाही त्याला, नाही तर थांबलं ना मग त्याचे गोळे बनतात. पूर्ण आता घट झालेले, पूर्ण आता असं झालेले आहे. आता याच्यावर आपण झाकण मांडणार आहोत. थोडं 5-6 मिनटं झाकण काढलेलं आहे. डबल आता उलथाण्यानं आपण याला असं आता आपण हाताला चिटकलं नाही. आता हे शिजलेलं आहे. आता ताटाला आपण तेल लावलेलं आहे. आता असं थापून घ्यायचे. आता हे सगळे थापून झालेले आहे बेसन पिठाचे. आता थोडं त्याच्यावर आपल्याला खोबरं किसून टाकायचे आणि थोडं असं चाकून असं चिरा पाडून घ्यायच्या. मस्त तुम्हाला ज्या डिझाईनच्या करायचं ते करा. सगळे असे झालेले आहे आता. आता हे असं निघून जातं, एकदम मस्त निघतं, चिटकत नाही, काही नाही. आता हे पहा, मी सगळं काढून घेतलं आणि आपल्या 1 किलोच्या वड्या तयार झालेल्या आहे.